सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
गृहीत धरायचं का? ताईला निवडून देणार का? फक्त तायाने आवाज द्या, ताईला निवडून देणार का? मग आता भाऊजीला बी सांगणार का? तोंडाला पदर लावून हसायला आता. हा सर, हा भाऊची टाळा वाजवतोय. हा, संविधान चौकातल्या इतिहासामध्ये एवढी विराट सभा पहिल्यांदाच होती आहे. तुम्हा सगळ्यांचा मनापासून मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. मी या सभेला पोचल्याबरोबर मला डॉक्टर गीतेताई म्हणाल्या, भैया मी जशी राजकारणात आहे, अनेक वेळा नगरसेविका राहिले, पण माझ्या एकूण राजकीय कारकिर्दीमध्ये सर्वाधिक संख्या असलेली ही पहिली सभा आहे आणि मला तर असं वाटतंय की आजच अर्चनाताई निवडून आल्या. पण मित्रांनो, तुमच्या माझ्या मनातली गोष्ट पूर्ण होण्यासाठी आपल्याला 20 तारखेची वाट पाहावी लागणार आहे. 20 तारखेपर्यंत आपल्याला आपला विचार निश्चित करावा लागणार आहे आणि तो तसाच ठाम ठेवावा लागणार आहे. कारण ज्या माननीय आमदारांच्या समोर ही निवडणूक होती आहे त्यांच्याबद्दल अनेकांनी अनेक विषय मांडले, पण ज्या ठिकाणी आपण बसलोय, केवळ 2.5 वर्ष भारतीय जनता पार्टीला आपण सगळ्यांनी आम्हाला निवडून दिलं होतं. 2.5 वर्ष आम्हाला ती सत्ता चालवता आली. आपल्या इथं ही एक छोटीशी इमारत आपल्याला दिसतीये.
हे शौचालय बांधायला सुद्धा आमच्या काँग्रेसच्या नेत्यांना 15 वर्षात वेळच मिळाला नव्हता, त्यासाठी भारतीय जनता पार्टीचंच सरकार यावं लागलं होतं. ह्या संविधान चौकात लागलेला हा बोर्ड, या संविधान चौकाला आपण केलेलं नामकरण, या भागातल्या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन चालण्याचं काम सातत्याने जर कुणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलंय. मला या चौकातल्या दोन गोष्टींवरती विशेष तुम्हाला लक्ष केंद्रित करावं वाटलं. बघा, आमचे आमदार नव्हते, आपल्याला लातूरला आमदार भारतीय जनता पार्टीचा कधीच नव्हता, मंत्री तर नव्हताच नव्हता इथला आमदार. मग विचार करा, जर अर्चनाताई आमदार झाल्या, जर नगरपालिकेत गेल्यानंतर आम्ही जर एवढे मूलभूत कामं करू शकतो, तर अर्चनाताई आमदार झाल्यानंतर या लातूरचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. ज्या रस्त्याचा उल्लेख आता गणेशरावांनी केला, आम्हाला फक्त तुम्ही केलेल्या चांगल्या कामावर आमच्या वाडवडिलांची नावं द्यायची आहेत एवढाच विचार घेऊन चालणारे इथले आमदार साहेब स्वतःच्या कर्तृत्वाने शून्य असतात. ज्या कार्यक्रमाचा उल्लेख आता प्रशांत पाटलांनी केला, त्या झी टीव्हीच्या कार्यक्रमात सुद्धा आणि आम्ही अनेक ठिकाणी पाहतोय, जाहीर सभेत सुद्धा काँग्रेसचे नेते असं म्हणतात की तुम्ही आम्हाला 15 वर्षाचा हिशोब कसा काय विचारू शकता? अरे बाबा, कुणाला विचारायचं? घरात जर दोन भाऊ असतील, बापानं जर एकाला थोरल्याला जर कारभार दिला असेल, एक 2 महिने, 4 महिने, 6 महिने त्याला घर चालवायला सांगितलं असेल, तर 6 महिन्यात तू घराचं काय काय केलास, आलेले पैसे कुठे कुठे खर्च केलेस, घरातलं कुठलं बांधकाम केलास का, कुठली डागडुजी केली का, लेकराबाळाचं शिक्षण केलास का, त्याला कॉलेजची फीस भरलास का, शाळेची फीस भरलास का, किराणा भरलास का, बायकांना काही साडी चोळी घेतलास का, आईचा काही दवाखाना केलास का, असा सगळा हिशोब त्या कारभाऱ्याला विचारायचा असतो की नाही हो? सांगा, विचारायचा असतो की नाही? आणि हे म्हणतात 15 वर्ष मी सत्तेत होतो, मला तुम्ही हिशोब विचारता, असं कसं होतंय, मीच तुम्हाला विचारणार. वाय चोराच्या उलट्या बोंबा. 15 वर्ष सत्तेत तुम्ही, 7.5 वर्ष तुमच्या शासनाची, तुमच्या पक्षाची महाराष्ट्रावर सत्ता, तुम्ही 2.5 वर्ष पालकमंत्री. माझा दावा आहे इथल्या प्रत्येक नागरिकांनी कधीतरी मनात हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे आणि काँग्रेसच्या येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला विचारलं पाहिजे की बाबा रे, 15 वर्ष तुम्ही सत्तेत होता, त्या आज तकची अँकर होती अंजना कश्यप, ती म्हणाली काँग्रेसच्या प्रवक्त्याला की बाबा तुम्ही एवढं काम केलं म्हणता तर फक्त 15 वर्षातली 5 कामं सांगा. मी म्हणतोय आणि तुमच्याही मनात तेच आहे, 5 बाजूला राहू द्या, 15 वर्षातलं एक काम सांगा की जे या लातूरसाठी तुम्ही केलं, एक काम. कुठली कामं सांगताय? तिथं तर हवालदिल झालो मी. ते काय म्हणाले, तुम्ही ते टीव्हीवरचं काढून बघा, जिल्हाधिकारी कार्यालय बांधलं म्हणे, हर जिल्हा झाला 82ला, कार्यालय बांधलं 83ला, 40 वर्ष होऊन गेली. आणि 40 वर्षापूर्वी तत्कालीन नेत्यांनी केलेलं काम आम्ही केलंय म्हणून सांगताय. काय पद्धत आहे? किती दिवस त्याच साहेबांच्या नावाने तुम्ही मागणार आहोत? आता मोठे झाला तुम्ही, 15 वर्ष झाली तुम्हाला राजकारणात येऊन, आहे की नाही? कधीतरी विचारा, विचारता की नाही? विचारणार की नाही मला सांगा. अरे बाबा विचारणार की नाही? गप्पच बसला, माझंच ऐकायला. मी एकटा विचारणार नाही, ताई विचारणार नाहीत, मंचावरचे कुणी विचारणार नाहीत. इथला प्रत्येक नागरिक ज्याच्या मतावर मतदार राजा असतो ना, पण मतदार राजा असतो, नेता सेवक असतो. आमचे नरेंद्रभाई मोदी म्हणतात की मैं जनसेवक हूं. अरे मग सेवकांनी मालकासारखं वागायचं. मला तुम्ही हिशोब विचारायचा नाही. 5-4 वर्षाला मी तुमच्याकडे येणार, छान फिरत राहणार, पदयात्रा. मग अशी आमच्या फेसबुकवरती त्यांची एक पोस्ट आम्ही पाहिली की मोठी कार टाकली आहे, त्या उघड्या जीपमध्ये माननीय आमदार साहेब आणि त्यांचे सगळे मान्यवर नेते उभे आहेत आणि पदयात्रा चालू आहे म्हणून. आता गाडीत बसून पदयात्रा असते का? म्हणजे किती लबाड आहे धंदा, किती खोटा आहे धंदा. अरे पायाला भिंगरी बांधल्यासारखं अर्चनाताई शहरातल्या प्रत्येक दारात, प्रत्येक घरात जातात, आया बहिणींच्या अडचणी समजून घेतात, गल्ली बोळ समजून घेतात. भूक नाही, तहान नाही. सकाळी 7 पासून निघाल्यानंतर रात्री 1 वाजेपर्यंत लोक कायम घरात आहे. प्रत्येक गावात, प्रत्येक शिवारात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक कॉलनीत, प्रत्येक सोसायटीत प्रचंड असाच प्रतिसाद आहे. आणि सगळ्या लाडक्या बहिणी म्हणतात की आमचा, माझी बायको सुद्धा मला म्हणाली आणि अनेक आमच्या महिला वर्गा भगिनी म्हणतात की बाबा तुम्ही प्रदेशवर काम करता, तुमची देवेंद्र भाऊंची भेट होते, तुमची शिंदे साहेबांची भेट होते, आम्हाला त्यांनी 1500 रुपये ओवाळणी टाकली, त्यांचे आभार तर मानाच, पण दुसऱ्या गोष्टीसाठी आभार माना की लातूरसाठी तुम्ही एक लाडकी बहीणच आमदारकीसाठी तिकीट दिला, आम्ही सगळ्या जणी तिला निवडून देणार आहोत. माझी एवढीच विनंती आहे.
माझी एवढीच विनंती आहे की आपलं घर जर सावरायचं असेल, सुधारायचं असेल, स्वच्छ ठेवायचं असेल, लेकरा बाळांच्या भविष्याचा विचार करायचा असेल तर एक गृहिणी, एक भगिनी, एक माता जेवढा विचार करू शकते, जेवढ्या बारकाईने काटकसरीने ते घर चालवत असते, तेवढं घर पुरुषांच्या बाबतीत होत नसतं. पुरुष मोकळा ढाकळा गावात फिरणारा माणूस असतो आणि विस्कटलेलं लातूर सुरळीत करायचं असेल, हे विस्कळीत झालेलं गाव, घाण झालेलं गाव स्वच्छ करायचं असेल तर एक उत्तम सुशिक्षित घरंदाज शालीन भगिनीच्या हातात हे लातूर दिलं पाहिजे. सगळ्या बहिणींना आणि भावांना माझं आवाहन आहे, आपण ही जागा देणार की नाही अर्चना ताईला? सगळ्यांनी शेवटपर्यंत या बाजूला या बाजूला हात वर करून ताईंना आशीर्वाद द्या. हे आशीर्वाद तुमचे वाया जाणार नाहीत, ते कामाला येणार. देवघरातली लक्ष्मी इथं आली आहे, लातूरला सुद्धा आपल्याला देवघरातच परिवर्तित करायचं आहे. यासाठी अर्चनाताईला 20 तारखेला आपण कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संविधान चौकात ही सभा होत आहे. त्या भारताच्या परम पवित्र अशा संविधानाला सर्वप्रथम मी नमन करते. या मंचावर उपस्थित सर्व आदरणीय नेते, कारण माझ्याकडे मला वाटतं 3 किंवा 4 मिनिटं उरलेले आहेत. सगळ्याच्या घड्याळात वेगवेगळा टाइम झालाय. या आजच्या या सभेला मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेले या परिसरातले सर्व नागरिक, माता भगिनी, तरुण वर्ग आणि आपण सर्वजण, खरं म्हणजे मी महिला भगिनींची माफी मागू इच्छिते की आपण मला वाटतं 7-7:30 वाजल्यापासून इथे आलेलो आहोत. आपण 7 वाजल्यापासून इथे बसलेले आहात आणि आम्हाला यायला मला इतक्या सभा पदयात्रा करून मला समजत नाही काय काय करून मी तुमच्या समोर पोहोचले, पण तुम्हाला माझ्यामुळे आज स्वयंपाकाचा वेळ गेला, घरच्याही मंडळींना त्रास होत असेल त्याबद्दल मी आपल्या सर्वांची माफी मागते. माझ्या आधीच्या वक्त्यांनी अनेक विषयांना स्पर्श केलाय, पण सगळ्यात महत्त्वाच्या विषयाला मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या शैलेश भैया, ज्या रस्त्यावर आपली ही सभा होती, आपले लाडके माजी मुख्यमंत्री आदरणीय विलासराव देशमुख साहेब त्यांच्या नावाने हा मार्ग आहे. मला असं वाटतं की लातूरची एक सुजाण नागरिक, सुज्ञ नागरिक म्हणून ज्या नावाने हा रस्ता आहे त्याला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण करण्याचा अधिकार तुम्ही मला देणार आहात याची मला खात्री आहे. ती श्रद्धांजली कशी असणार आहे तर कोणी म्हणते रस्त्याचा श्वास मोकळा करा, कुणी म्हणते रस्त्याला चांगलं करा, पण मी म्हणते ज्या माणसाचं कर्तृत्व अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं त्याच्या नावाला शोभेल असा हा रस्ता करण्याचा माझा मानस आहे. लातूरच्या विकासाच्या अनेक गोष्टी आहेत, कारण मी जिथे जिथे जायला लागले तिथे प्रत्येक जण म्हणजे 15 वर्ष कुणाला वाचा फुटली नव्हती, आता मात्र मी गेल्याबरोबर ताई कोणी म्हणते ताई 8 दिवसात काम करून द्या, कोणी म्हणते 15 दिवसात करा, कोणी म्हणते 2 महिन्यात करा. मला वाटायला लागले की माझा जीव फार बारीक आहे, अजून माझी पहिली वेळ आहे आणि 15 वर्षाचा सगळा बॅकलॉग माझ्या पाठीवर टाकलाय. पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छामुळं माझे खांदे हे ओझं समर्थपणे पेलावणार आहेत ही मला आपल्याला खात्री द्यायची. काम करायला प्रशांत भैया काही जास्त वेळ लागत नसतो, काम न करायला मात्र 15 वर्ष लागतात. काम करायचं ठरवल्यावर मला वाटतच नाही की काही विषय उशीर होत असतो, कारण आदरणीय अजितदादांनी तुम्हाला सांगितलेले, अजित पवार साहेबांनी प्रशांत पाटील आमचे राष्ट्रवादीचे सहकारी आहेत, स्नेही आहेत, मित्र आहेत, त्यांना स्वतः अजितदादांनी सांगितले की 5 वर्षात लातूरचे लोकप्रतिनिधी आमदार कधीही लातूरकरांसाठी निधी मागायला कधीही एक वेळा त्यांच्याकडे गेले नाहीत. पण प्रशांत भैया, मी तुम्हाला श्वास घेऊ देणार नाहीये, तुम्हाला एक दिवस सुद्धा सोडणार नाहीये. रोज आपल्याला अजितदादांकडे जाऊन बसायचंय, रोज लातूरच्यासाठी निधी मागून आणायचा आणि रोज विकास कामाची ही जी खुंटलेली गंगा आहे तिला परत एकदा तिचा दरवाजा काढून लातूरकरांच्या सेवेमध्ये तिला परत अर्पण करायचंय. या मंचावर उपस्थित असलेला प्रत्येक एक एक व्यक्ती आपला विकास कामाचं जे एक बल ह्याच्यामध्ये एक ह्या प्रोसेसमध्ये ते आहेत. गीतेताईंचा आमचा स्नेह खूप जुना आहे, मला वाटतं 30 वर्ष झाली गीतेताई नगरसेविका होते तेव्हापासूनचा. त्यांच्या काम करण्याची शैली, त्यांचं वक्तृत्व, त्यांचा स्वभाव मला आणि आमच्या सर्व परिवाराला पूर्णपणे माहिती आहे. ताई आता कराड साहेब केंद्रात आहेत, आपले बंधू म्हणजे माझे बंधू आहेत. कराड साहेबांचा हात धरून आपण मोदी साहेबांच्याकडून योजना लातूरकरांसाठी आणूया.
आदरणीय कराड साहेबांनी मला व्यक्तिगत फार मोठी मदत केलेली आहे आणि माझ्या राजकीय प्रवासातही त्यांची मदत मला कायम राहिलेली आहे. प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे मी आज जी तुमच्या समोर उभी आहे, मी उभी राहण्याला अनेक लोकांचा याच्यामध्ये वाटा आहे, सहभाग आहे, आशीर्वाद आहेत. लातूरकरांचा श्वास मोकळा व्हावा. मी ज्या दिवशीपासून प्रवेश केला त्या दिवशीपासून अनेक लोक मला भेटले. पहिल्यांदा लोक म्हणायला लागले, ताई कशाला करायला लागलात, MLC व्हा, राज्यसभा घ्या, समोरची माणसं तुम्हाला जमायचं नाही. जेवढ्या लोकांनी जेव्हा जेव्हा म्हणलं तुम्हाला जमायचं नाही, मी माझ्या मनात मला म्हणायचे की आपल्याला जमायचंय, आपल्याला जमवायचंय, आपल्याला करून दाखवायचंय. आपल्याला कोणाचाही पाडण्यासाठी ही निवडणूक लढायची नाहीये. आपल्याला लातूरच्या लोकांच्या विकासासाठी, लातूरच्या लोकांच्या सुरक्षेसाठी. मी मध्येच एक वाक्य ऐकलं कुठेतरी, मला सांगितलं की आमदारांनी एका मीटिंगमध्ये सांगितलं की मी तुम्हाला पोलिसांपासून संरक्षण दिलं. इथे माझे पोलीस बांधव उभे आहेत. पोलीस बांधव हे आपलं रक्षण करण्यासाठी असतात. त्यांच्या सपोर्टपासून संरक्षण दिलं म्हणजे पूर्ण पोलीस फोर्सचा तो मोठा अपमान आहे. रोज एकाचा कुणाचा तरी अपमान होत असतो, रोज एकाला काहीतरी वेगळंच बोलायचं असतं. आदरणीय खासदार साहेबांनी एका भाषणात सांगितलं की आउट ऑफ the track जाऊन दलित समाजाची, दलित बांधवांची नाराजी घेऊन मला खासदार केलं. म्हणजे दलित समाजाच्या नाराजीची, दलित समाजाच्या रोषाची काळजी नाहीये. का काळजी नाहीये? तर त्यांना असं वाटतं, आज नवीन आवाज सुरू झालाय. अच्छा, माझ्या प्रत्येक सभेत वेगवेगळे आवाज होतात, म्हणून मी म्हटलं, मला वाटलं आज अजून काहीतरी नवीन प्लॅन आहे का काय म्हणून. आज मी इथे यायच्या आधी भीमनगर, बुद्धनगर, साळी गल्ली अशी जवळपास 3-3.5 तासाची पदयात्रा केली. 2 दिवसापूर्वी तिथे पदयात्रा झाली होती. तिथल्या बायका मला सांगत होत्या, ताई 2 दिवसापूर्वी एक पदयात्रा झाली. पदयात्रा, पद हा शब्द संस्कृत मधला आहे, म्हणजे पाय. पायावर जी चालली जाते त्याला पदयात्रा म्हणतात. 2 दिवसापूर्वीची पदयात्रा ही 4 चाकी गाडीतून होती. त्या गाडीची किंमत गणेश भैयांनी मला सांगितलं की काहीतरी 1 कोटी का 2 कोटी होती म्हणून. हा तुम्हाला जो आलेला जो एक वेगळा दर्प असतो ना, ते संविधानाला मंजूर नाहीये. संविधानाने आपल्याला गरीब माणसाला, श्रीमंत माणसाला, बाबासाहेब आंबेडकरांनी श्रीमंताला, सवर्णाला, दलिताला, अंबानीला, अडानीला एका मताला त्याचा सेम अधिकार दिलेला, सगळ्यांचा अधिकार सारखा आहे. तो अधिकार आपल्याला येत्या 20 तारखेला दाखवायचा आहे. पदयात्रा तुम्ही जर 4 चाकीतून काढत असाल तर जनता तुम्हाला नक्कीच उत्तर देते. मी तुमची भगिनी, मी तिथे पूर्ण वेळ चालत फिरले. मला सांगितलं गेलं की काहीतरी 25 का 30 कमांडो आहेत म्हणून त्यांच्या संरक्षणासाठी.
असं म्हणतात की महिला वीक असतात म्हणून, मला त्याच्यापेक्षा डबल असायला पाहिजे होते. माझ्याजवळ हे सगळे कमांडो होते, हे जे स्टेजवर बसलेत ना, मला भीती नाही वाटली. जो माणूस सच्चा असतो, स्वच्छ असतो, आपल्याला कोणाला काही घ्यायचंच नाहीये तर आपल्या माणसांची भीती कशी काय वाटेल? मला आश्चर्य वाटायला लागले की आपल्या प्रेमाच्या हक्काच्या मतदारांना भेटायला जाताना जर 25 कमांडो लागत असतील, 10 वाजले, मी कायद्याचं पूर्ण पालन करेन, काळजी करू नका. मी पूर्ण करते, 2 मिनिटात पूर्ण करते. इथे असलेले इलेक्शन कमिशनचे लोक, पोलीस बांधव, सगळ्यांना माझी विनंती आहे की मी पूर्ण वेळेत पूर्ण करणार आहे. मला भीती नाहीये कारण मला तुमचा आशीर्वाद आहे. मी कुणाला घाबरत नाही कारण तुम्ही माझ्या सोबत आहात. माझ्या ह्या प्रत्येक भावानी मला सांगितले, ताई तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, आधी त्यांना आम्हाला ओलांडून तुमच्याकडे जावं लागेल. एवढी जर मी माझ्या मागे एवढी मोठी ताकद असेल, ही लढाई 20 तारखेची जी आहे ह्या जनशक्तीची आणि समोरच्यांकडे असलेल्या धनशक्तीची ही लढाई आहे. जिंकणार कोण? जनशक्ती. जिंकणार कोण? लातूरचा विकास. जिंकणार कोण? लातूरकर. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छिते, येत्या 20 तारखेला कमळाचं बटन तुम्हाला दाबायचंय. माझं नाव 2 नंबरला आहे मशीनवर. माझ्या भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, पैसे आपले ह्या 23 तारखेनंतर 2100 येणार आहेत, येणार आहेत ना? आपल्याला त्या सर्व भावांना परत एकदा आमदार करून पाठवायचंय, मुख्यमंत्री करून पाठवायचंय. महाराष्ट्राला 3 कोटी लाडक्या बहिणी देणाऱ्या त्या सर्व भावांची आणि तुम्हा लातूरकरांची लाडकी बहीण म्हणून आपण सर्वांनी मला मतदान करावं अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करते आणि आपली रजा घेते. भारतीय संविधानाचा जय असो.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.